नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे 20 ऑक्टोबर, तर उद्या आहे वार सोमवार, तर उद्या आहे नरक चतुर्दशी, म्हणजेच की दिवाळीचा जो वसुबारस, धनत्रयोदशी हे दिवस झाल्यानंतर मग नरक चतुर्थी येते. तर या दिवशी मग अभ्यंग स्नान केले जाते, ज्याला आपण मग नरक चतुर्दशी असे पण म्हणत असतात. नरक चतुर्दशी झाल्यानंतर मग दुसरा जो दिवस आहे तर तो म्हणजे दीपावलीचा, ज्याला लक्ष्मीपूजन असे म्हणत असतात. तर आता हे जे स्नान आहे तर हे स्नान मग कधी करायचं आहे, तर हे स्नान पहाटे उठून लवकर मग हे स्नान केले जाते. तेल लावून पण हे स्नान करत असतात, उठणे लावून पण हे स्नान केले जात असते. तर आता हे जे पहाटे उठून स्नान करण्याचा जो मुहूर्त आहे तर सकाळी 5 वाजून 16 मिनिटाने तर 6 वाजून 27 मिनिटापर्यंत हा जो अभयंग स्नानाचा मुहूर्त आहे. तर या दिवशी मग भगवान श्रीकृष्णाने नरकासुराचा वध केला होता. या निमित्तामुळे वाईट गोष्टींचा नाश आणि वाईट शक्तींचा पराभव करण्यासाठी या दिवसाचे मग व्रत केले आहे. तर या दिवशी म्हणजेच की नरक चतुर्दशीच्या दिवशी अलक्ष्मीचे मर्दन करून आपल्यातील नरकरूपी पापवासनांचा आणि अहंकाराचा नाश केला जातो. तर पहाटे लवकर उठून मग स्नान करणाऱ्या व्यक्तीला नरकात जावे लागणार नाही असा वर मग श्रीकृष्णाने नरकासुराला दिला होता. यावर मग आधारित ही परंपरा आतापर्यंत चालूच आहे. तर या दिवशी सूर्योदयापूर्वी मग स्नान करून यमाची पूजा केली जाते. त्याचबरोबर मग 14 दिवे लावण्याची पण प्रथा आहे. तर या दिवशी तेल, फुले आणि चंदनाने पूजा केली जाते. तसेच मग हनुमानाला नारळ अर्पण केला जातो. तसेच तीळ, गूळ, तांदळाचे तुकडे, पोहे, तूप या साखरेसोबत मग प्रसाद म्हणून दिला जात असतो. तर ही जी पद्धत आहे तर सगळीकडे जशी असेल तशा पद्धतीने मग तुम्ही हा आजचा दिवस साजरा करू शकता. आता सुवासिक तेल असेल किंवा उटणे असेल तर हे लावून मग गरम पाण्यानं मग पुरुषांचे अभयंग स्नान मग घातले जात असते. आता घरातील सुवासिनींनी त्यांना औक्षण केले जाते. तर ही जी परंपरा आहे जिथे जशी असेल तशा पद्धतीने मग तुम्ही साजरी करू शकता. तर आता ज्यावेळेस आपण अभयंग स्नान करणारा असतील आपल्या घरातील व्यक्ती, तर त्यावेळेस मग अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तर आता बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरातील लहान मुलं असो किंवा मोठी व्यक्ती असो, त्या व्यक्तींना नजरबाधा होत असते किंवा इडापिडा होत असते. त्या व्यक्तीचं एखादं काम आहे की ते खूप दिवस झालं ते काम होत नाही, घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात, सतत दारिद्र्य येत असेल तर त्या व्यक्तीला पितृदोष असल्यानंतर पण त्या व्यक्तीला ह्या ज्या अडचणी आहेत तर त्या ह्या घडत असतात. पण ह्या सगळ्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे काय होईल की तुमचा एखादा शत्रू आहे तर तो शत्रूसुद्धा तुम्हाला माफी मागेल. आता बरेच वेळा काय होते की आपल्याला आपले प्रत्येक शत्रू माहिती नसतातच, त्यामुळे जे माहिती नसतील किंवा जे माहिती असतील ते सुद्धा शत्रू आपल्याला माफी मागतील. तर हा जो योग आहे तर हा योग आपल्याला परत वर्षभर नाही, त्यामुळे मग आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, पितृदोष ह्या सगळे दोष मग दूर होत असतात. तर ही कोणती वस्तू टाकायची आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता दिवाळीचा झगमगाट, पणतीचा प्रकाश, फटाक्यांची आतिषबाजी, सगळीकडे आनंदाची उधळण असा हा जो दिवाळी सण. तर दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता घरातील आपल्या प्रत्येक व्यक्तीने काय केलं जातं की ज्या सुवासिनी आहेत तर त्या सुवासिनी मग आपल्या घरातील व्यक्तींना म्हणा त्यांचं औक्षण करत असतात. आता ही परंपरा तर आहेच, हे सगळ्यांना माहितीच आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या घरातील व्यक्तींना म्हणा, लहान मुलांना, मोठ्या व्यक्तींना आपण तेल म्हणा किंवा उटणे म्हणा लावून मग स्नान घालत असतो, तशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, घरातील देवांना पण तेल उटणे लावून मग मंगल स्नान घालणे किंवा मग मंगल स्नान म्हणजेच की पूजा वगैरे करणे असे केले जाते. तर आता सायंकाळी मग दीपोत्सव करत असतो. आता हे तर सगळ्यांना माहितीच आहे, दीपावली जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत दीप प्रज्वलित हे दररोज केलं जात असतं. आणि त्याचप्रमाणे चारमुखी दिवा लावून मग दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. आता दिवाळीचे हे जे दिवस आहेत तर थंडीचे दिवस असतात. थंडीच्या दिवसामध्ये शरीराची त्वचा आपली कोरडी पडते. अशावेळी अभ्यंग स्नान केल्यामुळे त्वचा मृदू आणि सतेज होते, तसेच मग शरीराचे स्नायू बलवान होतात. त्यामुळेच मग दिवाळीमध्ये अभ्यंग स्नान करण्यास सांगितले आहे. तर या दिवशी अभ्यंग स्नानानंतर यमासाठी नरकात म्हणजेच की आताच्या भाषेमध्ये घरातील स्वच्छतागृहात दीपदान केले जाते, कारण की ही परंपरा चालूच आहे. आता समाजातील अहंकारी, अत्याचारी, वाईट प्रवृत्तीचा नाश व्हावा यासाठी मग नरक चतुर्दशी साजरी करण्यात येते. गाई गुरांच्या गोठ्यात, शेतात या दिवशी मग शेतकरी दिवे लावतात. कोणत्याही अस्मानी संकटात शेती धोक्यात येऊ नये, पिकांचे नुकसान होऊ नये, पशुधन आपले सुरक्षित व निरोगी राहावे यासाठी मग धरणी माता आणि गोमातेची प्रार्थना ही केली जाते. तर हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि आपल्या सूर्योदयापूर्वी मग काय केलं जाते की गव्हाच्या पिठाचा दिवा तयार करतात आणि त्यामध्ये तिळाचे तेल टाकून तो दिवा जो आहे तर तो दिवा प्रज्वलित केला जातो. तर काही ठिकाणी काय केलं जातं की नरकासुराचे पुतळे तयार करून त्यात फटाके भरून ते पहाटे मग जाळण्यात येते. तर अशी ही परंपरा सगळीकडे ज्या त्या भागात ज्या त्या पद्धतीने मग साजरा केला जातो. आता आपल्या घरात एखादी वाईट शक्ती आहे किंवा मग आपल्या घरातील वाईट पापे असतील, कळत न कळत आपल्याला घडलेल्या पापातून कर्मातून म्हणा मुक्ती होण्यासाठी हे जे स्नान आहे तर हे स्नान करायचं आहे. हे स्नान आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरतीच करायचं आहे, कारण की ब्रह्ममुहूर्तावरती केल्याने त्याचे फळ आपल्याला मिळते. म्हणून पहाटे 5 वाजता उठून हे स्नान करायचं आहे. आता यावर्षी 20 ऑक्टोबर सुरू होईल तो मुहूर्त आहे, म्हणजेच की पहाटे 5 वाजता त्या वेळेतच हे स्नान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता सकाळी लवकर उठल्याबरोबर हात जोडून आपल्याला काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे मंत्र म्हणायचं आहे. ज्यावेळेस आपण सकाळी उठतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळीचे पाणी काढायचं आहे. आता हे जे पाणी आहे तर कोमट पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही मग उटणे आणले असेल तर मग संपूर्ण अंगाला उटणे लावून घ्यायचं आहे. आणि मग आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे 2 हिरव्या रंगाची वेलची आपल्याला टाकायची आहे. आता वेलची तुम्ही मग ही जर अखंडली नाही टाकू शकत तर मग तुम्ही ही वेलची वाटून पण टाकू शकता किंवा मग तुम्ही अख्खी पण वेलची टाकू शकता. त्यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे हळद. आता हळद आपला गुरुग्रह मजबूत व्हावा म्हणून मग आपल्याला चिमूटभर हळद पण त्यात टाकायची आहे. आता हळद टाकली की त्याचनंतर मग काय करायचं आहे, गंगाजल असेल तुमच्याकडे तर 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. आता बरेच लोक काय करतात की तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात, परंतु सगळ्यांना तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. ज्यांना शक्य होतं त्यांनी आवर्जून तीर्थ ठिकाणी जाऊन पहाटे स्नान करायचं आहे. आता घरी स्नान करत असताना 2 थेंब तुम्ही गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे. गंगाजलची बॉटल तुम्हाला जिथे कुठं पूजेचं साहित्य असेल तिथे तुम्हाला सहज भेटेल. जर तुम्हाला गंगाजल भेटलेच नसेल तर मग काय करायचं आहे, थोडंसं गुलाबजल तुम्ही टाकून स्नान करू शकता. आता या पाण्याने आपल्याला काय करायचं आहे, स्नान करायचं आहे. आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करूनच मग आपल्याला स्नान करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक कारीट, हे जे फळ आहे कारीट म्हणून हे फळ आहे, हे तुम्हाला कुठल्याही बाजारामध्ये सहज उपलब्ध होईल. जर तुम्हाला नाही भेटलं तर मग हरकत नाही, पण हे फळ जर तुम्हाला भेटलं तर घरी घेऊन यायचं आहे आणि हे फळ तुमच्या डाव्या अंगठ्याने फोडायचं आहे. आता ही परंपरा कोकणी भागामध्ये जास्त चालते, त्यामुळे कारण की पायाचा जो डावा अंगठा आहे आपला तर डाव्या अंगठ्याने हे जे फळ आहे तर ते फोडायचं आहे आणि ते फळ फोडल्यानंतर घराबाहेर फेकून द्यायचं आहे. अशी ही परंपरा आहे. त्यामुळे तुमच्या भागामध्ये पण ही परंपरा असेल तर तुम्ही पण हे फळ जे आहे तर आवर्जून घरी आणायचं आहे आणि अंगठ्याने फोडायचं आहे. तर असा हा उपाय आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकण्याच्या. या वस्तू टाकून तुम्ही जर स्नान केलात तर तुमच्या कोणताही शत्रू असेल तर 2 दिवसात तुमची माफी मागेल. घरातील इडापिडा, नजरपीत बाधा, पितृदोष नष्ट होईल. तर आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.